चला चल चल, तिला म्हणते चल म्हणून. वाट ना वाट ना, बाग बाग आहे का? <laughs> गाई घेऊन येतो. वातावरण किती मस्त आहे गावाकडचं.
दादा साबण.
<laughs> बघ आता वासरांना पाणी पाजायला आणलेलं आहे.
एवढी साला पायावर
वासरू इकडे गाय पण पित्या. पी पोटभर.
ये.
हे किसनाला त्याचं पाणी मग तू दिस त्याला. शक्ती तू पाणी पितेस? हो शक्ती, ती शक्ती पाणी पिते काय? जमतो का पाणी प्यायला? पिते पिते, खूप चांगला पिते पाणी.
हो अशी सरी हावरी सरी सगळ्या गोष्टी, पाण्याला, खाण्याला, दुधाला.
आयशी सारखीच गुण येणार ना तिच्यात. बाप तसा बेटा,
पप्पा
जस तसं वस, जस तसा वस.
कुंभार तसा लोटा, दस दस तसा वस.
असला आलं आमच्याकडं.
असला आलाय करंडू, त्याच्या करंडूचा पण आपण व्हिडिओ काढू हा तुझ्या.
जा का जा, त्याचा व्हिडिओ काढून ये करंडूचा. जा आणि ह्याचा ह्या करंडूचा पण काढ.
ये पिया बस झालं पाणी. गौरी तुला पाणी नाही दिलं ना? थांब आई गौरी तुला पाणी. शक्ती नुसती बघ हावरी आयशी सारखी. शिंग कशी आहेत?
शक्ती शक्ती.
ही शक्ती पे.
ठीक आहे.
तुमच्या मम्मीशना घेऊन येतो हा, थांबा.
आता वाजले किती सांग आधी, आधी वाजले किती सांग.
सर्व गाईंना घेऊन ये. 5 वाजले, गाईंना घेऊन ये. चल दादू गुरा घेऊन ये आपण. चल वाडा कसा. हे चप्पल नको, चप्पल पहिली चप्पल घेऊन ये जा. जा चप्पल आणा दे. मम्मी बस तिथं वाड्याशी मी जरा गाई घेऊन येतो. वातावरण किती मस्त आहे गावाकडचं संध्याकाळचं. आता वाजलेत 5. या चला या, गाईंना घेऊन येऊया. हेल्मेट हेल्मेट. किती मस्त वातावरण. आता आलोय गावाकडे, जाऊच वाटत नाही, पण काय करायचं, जावं तर लागणारच, काम धंदे आहेत. लक्ष्म्या चला आता वाड्यात या. चल लक्ष्मा वाड्यात जायचं आहे. ओय ए होम्मा होम्मावाली चल वाड्यात जायचं. चला चल चल, तिला म्हणते चल म्हणून. <laughs> चल लक्ष्मा.
कसा पोटा बघा, टुंबुक टुंबुक फुल पोट भरून आले ना. या चा त्यांना घेऊन येतो. चल चला बुरगी या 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 चले या कसऱ्या ये. अहो इकडे कसऱ्या काय आणाय जायला लागेल त्यांना. ये यो चले कसऱ्या ओय चाल. <laughs> मला मारा येतोयस? झोंबी करायची आपण, झोंबी. चल चल लवकर ये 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 चल लवकर. बघ थांबला. चल <laughs> मारा कसं येतं बघ. बघ बघ फटका तुला, फटका. थांब तुला काठी घेतो थांब. घेऊ काठी, काठी घेऊ. मारा येतोय. चल वाटण वाटण बघ बघ आहे का? <laughs> ये मारून दाखव मला. चल ये <laughs> ले उद्या तुझी हिंमत. मार चल, मारतो हाय. धाव धाव इथनं उठ. चल मारतो तो बैल, बैल मारतो. चल <laughs> चल मारतो तो. त्याला आपण होलटा घेऊ थांब. ये किंवा आली सोनी, तिला पण सोडलं ना मम्मी पप्पानी सोडली ना तिला. ये झोंबी झाली. पाहू ना झोंबी होय, मग झोंबी करते काय त्या बैलाशी? तो बैल कुठला ते हाय <laughs> त्याला मारेल वाटतं आता, मारते वाटतं. <laughs> का कशाला घाबरतेस? मी काही पहिली झोंबी बघतोय काय? <laughs> अगं नाही होत ते बघ केवढी घाबरते मम्मी. नाही होत झोंबी. हल. <laughs> या सोनू पडशील. गोपू गोपू हिला ह्याच्याशी टाप टाकला या बाईला. ये आलं की मम्मी काठी दे. कसऱ्या बघशील का अंगावर धावतो? कसऱ्या माराय धावतो.
मारायला धावतो मग.
ही बघ तुटली चप्पल.
ये ये हे चल. हे ती बघ गेली.
लक्ष्मी लक्ष्मी पण याली का गाभण आहे?
ती बघ हावरी गेली धावत बघ अशी.
लक्ष्मी
तिला कळला पाला काढतायत. <laughs> हा हो लय लोबी, कोणाच मारणार नाही.
लक्ष्मी लक्ष्मी लोभी काय नाही संख्या का लय लोभी काय.
ए चल चल मोरे चल मुर्गा ये. ही सगळ्यात आमची म्हातारी गाय जुनी मुर्गी, सगळ्यात लोबिक गाय. <laughs>
तू लांब राहा नाहीतर रडशील सकाळ सारखा.
ही बघ, ही पण गेली. आता सगळीच जाणार. हे बघ धावली. बुरगी नाही गेली भारी. त्याला मारीला तर मी नाही मारीत ना. आपण मेशीचा पाला तोडली, मेशीच तोडली डायरेक्ट. वरणा तोडा, वरणा घेऊ का खाली?
तुला गब्बर.
ओके. हे पोटभर जाओ, पोटभर खा.
आला इथला.
ही बा आली मोरीबाई आली.
तुला तुला हाकल, तुला हाकल.
हा
तुला काय मारते.
लक्ष्मी आली, लक्ष्मी ये, लक्ष्मी ये.
<laughs> लक्ष्मी या या. नाही आणणार ते आता. एकदा पप्पांनी नको हकलली ना. कोणती मधली मारते काय ना? हां <laughs> हो उदलला हिसकाना काढतोय बघ कसला. यशावांचा बैल
दादा उघडे दोन की दादा उघडे ना.
दमला वाटतं. हिसकाना काढून दमला. शेणकीत झाला मी तो बैल. आठ <laughs> शेणकीत जाईल. ते गायला तिथे चारा घालतो. हा बघ हा बघ हा बघ कसा गावठी पोरगा. उडी मार बापा. आपलं पण ह्याच्या एवढ्या असताना केवढे बांध वाटायचे मोठं. मेस कुठं घरात नेता? काय करताय?
ओय ओ सोनी,
हो सोनी.
मग काय करतेस? खातेस काय? कुठे गेलो बाप्पा? काय काढताय?
हेल्मेट.
अश्विनाचा पाला काढतायत का? पप्पू हे बघ.
उन्हाळ्यातच लय गुरांचा हाल असतात नाही? हा, गावात बिवात असतो पण काय किती खातील गावात तरी. हे कुठनं आणली होती काय?
पप्पाने काय ही वैजीवन आणली होती.
वैजी
नाही कुठून त्यांना नाही वैजीवन ती बई आणली होती, ही दुसरी आणली कुठून. खा खा. करंडमध्ये वासरू ह्याचा काय तो बकरीचा वासरू.
करडू.
करंडू करडू करंडू. ओ केलीवाले शिंगा बघ, केलीवाले केलीवाले शिंगा.
माहीत केलं.
म्हैस केलेत शिंगा तिची. सोने, हो सोने. ही पोर पण तुझ्यासारखीच आहे, पाला खाते आता.
पप्पा काय करताय?
वा गुरा गेली सगळी वाड्या. आजकाल बरी तरी आहे.
कोण?
ये ये. मग अजून काय बोलतो बाकी? चल.
ए तुम्ही बकरी नेऊ ना पुण्याला? तुझी बकरी नेऊ ना बारकी पुण्याला, सगळ्या घेऊन जाऊ ना. चॉकलेट चुपायचा असतो, चावायचा असतो, म्हणून ते दात असं झालंय.
<laughs> केस बघ इथं, केस बघ, भोवरी आहे इथं.
चावला जो कुरकुऱ्यासारखं.
हे बघ इथं मागं भोवरी नाही आहे काय?
हो पुढं आले भोवरी त्याला.
आहे इथं पण आहे बघ, पुढे पण भोवरी आहे.
ओम, त्याचं नाव ओम आहे, नाव पुढं आलाय ओम.
हो हो
हं?
नाव पुढं आलाय. घरली बघ कशी दिसते आपली. काय बरं वाटतं संध्याकाळचा गावाला, संध्याकाळचं बरं वाटतं नाही?
घरली पहिले लय मोठी वाटायची. हो.
किती मस्त आहे बघा संध्याकाळ कोकणातली.
नाही घरली पहिले लय मोठी वाटायची नाही,
हा लहान होतं आता हा ह्याच्या एवढं आपण खाली बसलो होतो केवढं दिसते बघ. उभा राहा.
एकट्याला जायला भीती वाटायची पहिले. आता काय इकडे वाघ बीग जायत असतील ना?
ओम ओम बुटे इथं राहतो.
फोन ती साली बुरठ्यांची काठी लय तारत द्यायची मला, गुरां होती खाऊन दे.
हे बघा, ह्याच्यावर रिंगी आलेत. रिंगी भरपूर जणांना माहिती आहे. त्याचा वापर कपडे धुण्यासाठी करायचे पहिले. हे बघा, दिसतात ना? जवळून दाखवतो अजून.
मा खांद्यावर घे.
रिंगी हे आमच्या आजोबांनी लावलेलं झाड आहे रिंगीचं. तुला उचलून घेतलं. रिंगी बघा आलेत. हे बघ इथं दिसत आहेत ना कोपऱ्यात तिकडे रिंगी. रिंगी सुकल्यावर मग साबण वापर. साबण पहिला साबण हा
निरमा.
ओम साबण.
दादा साबण.
<laughs> बघ, पण करंडू कुठं आहे?
वाड्यात आहे.
करंडू.
करंडू वाड्यात आहे.
हां.
करंडू.